नमस्ते, माझं नाव नानासाहेब भंडगे. मी हातीतगावचा आहे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. मी welfare distributor म्हणून काम करतो आहे. आपण काही दिवसापूर्वी यांना आपले welfare कंपनीचे Keystone म्हणून प्रोडक्ट दिले होते. त्यांना काही फरक पडला ते त्यांच्या तोंडूनच आपण जाणूया. नमस्ते.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव दिलीप गोपीनाथ पवार, मुक्काम पोस्ट हाती, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. मी या कंपनीकडून औषध घेतलेलं आहे मुतखड्याचं. माझ्या पोटामध्ये दुखत होतं, अजून पाठीमागच्या साईडलाही दुखत होतं.
किती दिवसापासून घेतलं होतं?
हे औषध घेतले मी एक 8 दिवसापासून औषध घेतलेलं आहे.
तुम्हाला फरक किती दिवसापासून जाणवायला लागला?
एक 6 दिवसापासून ह्या गोळ्या खाल्ल्या, सकाळ संध्याकाळी एक एक गोळी खाल्ल्यापासून मला फरक जाणवायला लागला. पोटातले दुखायचं पूर्ण कमी झालं आहे किंवा पाठीमागचंही दुखण्याचं बंद झालेलं आहे आणि डोकं कधी कधी दुखत होतं, डोकं पण थांबलेलं आहे दुखणं.
तुम्ही इतर लोकांना काय सांगू शकता वेल्फेबद्दल, प्रोडक्टबद्दल?
हा या कंपनीच्या गोळ्या मुतखड्याविषयी चांगले औषध चांगलं आहे, त्याने आपण औषध ही घ्यावं welfare कंपनीचं, हे मी सांगू शकतो दुसरं.
सो हे वेल्फेचं Keystone हे प्रोडक्ट आहे, याच्यापासून यांना जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. तरी सगळ्याला जर वापरायचं असेल तर वेल्फेच्या डिस्ट्रीब्युटरशी संपर्क साधा.